नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे अरबी समुद्रातील पश्चिम आणि उत्तर भागातून केरळ, दक्षिण कोकण आणि मुंबईच्या तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही केरळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर, गोवा राज्याचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, हैदराबाद मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. भुवनेश्वर, कांधमल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा तसेच अल्डोना, बेडशी, धामणे इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा, कास्टोल रॉक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
रिवोना, जागवी, काणकोण, मडगाव, कुचकोडे, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्को the Gama, Goa राज्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, वायगणी, कासल, म्हापण, कुडलई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरुला मध्यम जोरदार स्वरूपात असून पश्चिमेकडे जोर जास्त राहील. जुतवेल, किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगोड, बिद्री, गारगोटीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, निसारी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी, सल्लगा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात गोकाक, अलकंगीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी, चिकोडी, मालजाटी, सल्लगा, शिरगोपी मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, मंगसुळी, अथनी, तेलसंग, अडाली, तिकोटा, विजयपूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कानामडी, दागलपूर, बिलर्जत, नागजकुचीलाई मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, विटा, नरसिंहपूर, इस्लामपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा उडाले मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मायानी, पुसवली, औंध, रहिमतपूर तसेच उमराजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहिवडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, बारामती, लुसुंबे, लोणात, अद्राकी, मोल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरा, मेढा, वाई, रावडीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसटपोट, सागदेव तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पावसा संगमेश्वर, माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, डहागाव, मारगाव, तांबे, गुहागर या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्यात मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णागड, वडापेठ, विजयदुर्ग, कुणकेश्वर या बऱ्याच भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, मंदनगर, कलसीत, पाजपंढरी, श्रीवर्धन, दिवेआगर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, मुरुड, जिंजरा, कलसीत या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. लवासा, विहाले मध्यम स्वरूपात आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये विहाले, सोनापूर, लवासा, शिरगाव, कळवण, आंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पुनावले, आळंदी, खेड, पाबल, वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जनर, ओतूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाघोली, पुणे, सुसगाव, दायरी, सासवड, जेजुरी, मारगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
लोणात, नांदल, फलटण, बराटशिंगणापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला तुफान पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होर्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वरभंग, पानेगाव, बार्शीला बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. अरणगाव, कुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, वांगी, केरण, परंडा, करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पडेगाव, दौंड, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलियाने, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात राहील. टाकळी ढोकेश्वर, भालवानी, अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातळी, जांभळीला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, वडोलबर्बा, बनास निवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, बरवंडी, संगमनेर, अकोला तुफान पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज चोंडी, पेंझारी, पेण, अलिबाग मध्यम स्वरूपात राहील. शिरवळ, खोपोलीला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, नरेल, मुरबाड, बदलापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे खडवाली, शिवाले, वै, शाकरे, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव, वाडीवरे, वाडा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पालघर जिल्ह्याकडे सफाले, वसई विरार, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाक्रोड, मन्नोर, कुडाळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मुंडगाव, वाडीवाडे, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचे अडसूळ, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये राजूर, अकोला, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, मंजूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी, नागपूर, महासागरे, निफाड, लासलगाव, पाटोदा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाण राहील. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाडला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, येवला, बाराम, तालवाड, ममदापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, शेरळ इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सटाणा, आवटी, ताहाराबाद, नामपूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. चिंचवे, अंचाले, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅट, टिटाणे, देवी, दुसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळनेर, अंबली, कोकसाने, विसरवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सुत्राणे, अंचाले, रनाला, धोंडायचं, हरपाली, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात शहादा, असोल, बरोळा, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, जैतपूर, गुडी, इसाले, जापोरे, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, अरवी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाचेपूर, चोपडा, अव्वाड, आटगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेर आणि भोवडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबई, चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, पिशोर, नांदगाव, मालगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारम, येवला, कुसुमाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. उल्पा, देवगाव, फुलंब्री, पिरामगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, नामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कातूर पाचोड, गोलापांगरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूर, दाभाडी, हंसाबाद, जाफराबाद, देऊळगाव राजा, सिल्लोड, भोकरदन या भागातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मुसळधार स्वरूपात राहील. बीड, करकंब, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसगाव, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, भूमलाई बऱ्याच ठिकाणी जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बिमली, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नलदुर्ग, होर्टी, अलूर, मुरम, तुगाव, उच्चनम, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, निलंगणा, खिंतट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, लातूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोकडा तसेच लगतचा परिसर रेणापूर, लातूर रोड, वडून उजूक, जळकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मोरकी तसेच हाणेगाव, जाकाल, अरुंदा, औरशाजनी, हलसी, बालकी, बिदर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देगलूर रोडला मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, पूर्णा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात आहे. जरी, बोरी, जंतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड वगला, मुखेड, भोकर, पेटोमरी, कुणलवाडी, धर्माबादलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
भैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीला बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, मागामावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा तुफान पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, गिल्डा, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड तुफान पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, अंजनगावला जोरदार स्वरूपात राहील. हिरवाखेड, टेलरा, पलसी, अलवाडी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, अमरावती, बडनेरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, चालदाणीला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आर्वी, वडण, लाडगड, बुरीकोकाटे, जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावतीमध्ये फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, धामणगाव रेल्वे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये वर्धा, तुळजापूर, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, कल्लाम, जामोडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. लाडखेड, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये पांढरकवडा, घाटंजी, करंजी, गोमूत्री, धोनरा, निमगुडा, अलिदाबाद तुफान पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बल्लापूर, गजवाली, राजुरा, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगवगे, चिमूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, गडचिरोली मध्यम स्वरूपात राहील. चौमर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मंचिरा, एटापल्ली, गिरवाडा, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजुलाई मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटेचौक, अरमोरी, तुलमाल, किमटी मेदा, देसिंगले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलेटोला मार्काचा मध्यम स्वरूपात राहील. कुलेगाव, बोंडगाव, चिंचगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि देवरी, साखरीटोळा, गोरेगाव, आमगाव, लांजी तसेच तुमसर, तिळा, चांगझरी आणि वारासिवनी, बालाघाटला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंदारी, वनेरा, घोटी, पारशिवनी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, आडाईल, गतंगाव, खैरगाव, अमरेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, बुटीबोरी, हिंगणा, कामठी, वाघोली, पारशिवनी, बडेगाव, बिछवा, उमरी, सावनेर, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, दोतीवाडा मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील.